लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
गणेश साहेबराव पाटील, राहणार प्लॉट नंबर 8, रेणुकानगर, मेहरुण, तालुका जिल्हा जळगाव याचे लक्ष्मी मोतीलाल सोनवणे हिच्याबरोबर काही महिन्यांपासून प्रेमसंबंध होते. त्यातूनच या दोघांनी पळून जाऊन लग्न केले. मात्र लक्ष्मीच्या घरच्यांनी जळगाव जिल्ह्यातील रामानंद पोलीस स्टेशनमध्ये गणेश साहेबराव पाटील याच्या विरुद्ध तक्रार दाखल केली. गणेश पाटील व लक्ष्मी सोनवणे या दोघांनी सहमतीने लग्न केल्याचं कबूल करून गणेशनी लक्ष्मीच्या घरच्या लोकांना सांगितले. मात्र लक्ष्मीच्या घरच्यांनी गणेश विरुद्धात खोटा गुन्हा दाखल केला असल्याची माहिती स्वतः गणेश साहेबराव पाटील यांनी मी नाशिककरशी बोलताना सांगितले.
माझं एक मुलीसोबत प्रेम होतं. आम्ही 26 तारखेला घराच्या बाहेर पळालो. आम्ही आळंदीत जाऊन लग्न केलं. तिच्या सहमतीने, माझ्या सहमतीने, आम्ही दोघांच्या सहमतीने लग्न केलं होतं. तर पोलिसांचा मला कॉल आला. मी त्यांना फोटो टाकले तिच्या घरच्यांना की आमचं लग्न झालेलं आहे, आम्ही आता बाहेर आहे. तर त्यांनी मिसिंग कंप्लेंट दाखल केली होती रामानंद पोलीस चौकीमध्ये, जळगावमध्ये. पोलीस शरद वंजारे यांचा मला कॉल आला, तुम्ही पोलीस चौकीमध्ये या, आम्ही तुम्हाला तुमचे पुरावे घेऊन, तुमच्या सह्या घेऊन आम्ही तुम्हाला सोडून देऊ सुरक्षित. बट तसं काही झालं नाही आहे. तिला त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जमा झालो, मला एका साईडला नेलं, मुलीला एका साईडला नेलं. तिच्या मम्मी पप्पांनी पोलीस स्टेशनमध्ये काय पैसे भरले काय नाही, त्यांनी म्हणजे पैसे भरून त्यांनी विकत पोलीस चौकी घेतली आणि तिला बळजबरी ती सहमत नव्हती त्यांच्यासोबत जायला, तरी पण तिला ते बळजबरी घरी घेऊन गेले. आणि मुलीला असं सांगून माझ्यावर एवढे गुन्हे दाखल करतायत ते खोटे गुन्हे दाखल, की आज मला जळगावमध्ये राहायला पण जागा नाही आहे. तिचे भाऊ लोक, तिचे पप्पा, तिची पूर्ण फॅमिली मला मारायला बघते आहे. मी जळगाव सोडून आज बाहेर फिरतो आहे आणि त्यांचे मला कॉलवर कॉल येतात, जर तू सैन नाही केली फार ते पेपरवर तर तुला आम्ही मारून टाकू.
तुझी कास्ट काय?
माझी कास्ट मराठा पाटील आहे आणि मुलीची कास्ट कोळी आहे. ते मला असे धमकवत आहे की जसं की मी लय मोठा गुन्हा केलेला आहे आणि पोरगी त्यांच्या म्हणजे पोरगी नाही म्हणते त्यांच्यासोबत राहायला, पोरगी माझ्यासोबत यायचं म्हणते, तरी पण ते मुलीला येऊ देत नाही आहेत. तर माझी सरकारला एकच विनंती आहे, तिला आणि मला एक समोर आणून आम्हाला उभं करा. तिच्या सहमतीने, माझ्या सहमतीने आम्हाला सुखरूप आम्हाला जाऊ द्या. मुलगी यायचं म्हणते. तिच्या वडिलांचं नाव मोतीलाल सोनवणे. ते त्यांची एक स्कूल आहे आणि त्यांचे काय 2 नंबरचे धंदे आहेत. तर त्यांनी म्हणजे पोलिसांना दमदाटी करून म्हणजे त्यांनी बळजबरी त्यांना दोष देऊन आम्हीच दाखवला त्यांनी आणि म्हणजे घेऊन गेले ते मुलीला.
आमिष दाखवला.
मुलगी आज पण म्हणते माझ्यासोबत यायला, मी आज पण तुझ्यासोबत येते. तिला टॉर्चर करते तिची फॅमिली एकदम, की मला हे लोकं टॉर्चर करताय. आणि ते माझ्या घरी जाऊन माझ्या मम्मीला पण मारलं, माझ्या वहिनीला पण मारलं, म्हणजे आमच्यावर लय जणांवर त्यांनी अत्याचार केलेत.
तुझे पुरावे काय? ते असं दाखव, इकडे दाखव.
माझ्याकडे त्यांचे सगळे पुरावे, माझ्याकडे त्यांचे सगळे पुरावे आहेत. लग्न केलेल्याचं सर्टिफिकेट आहे,
लग्न झालेलं सर्टिफिकेट दाखव, असं दाखव, इकडे दाखव चॅनलला.
हे बघा, आमच्याकडे ना सगळे सर्टिफिकेट आहे लग्नाचे आमच्यावाले. आम्ही दोघांच्या सहमतीने लग्न केलेलं होतं. तरी पण तिच्या घरच्यांनी माझे ओरिजिनल कागदपत्र घेऊन, माझ्याकडे फोटो होते, मी त्या फोटोंची झेरॉक्स काढून मी आज ते पोलिसांनी माझे सगळे कागदपत्र घेऊन टाकले.
पोलिसांनी घेतले का?
त्यांनी मला तिथलं मारलं, तिथनं मला त्यांनी पाठवलं. त्या पोलिसाचं नाव आहे शरद वंजारी. ते मला डायरेक्ट बोलता की तू जर काय केलं तर मी तुला खोट्या गुन्हा दाखलमध्ये अटक करून टाकल म्हणे. आणि हा रामानंद पोलीस चौकीमध्ये.
कोणता पोलीस स्टेशन ते? कुठं आले ते?
हा जळगावमध्ये.
आता तुझी मागणी काय?
माझी मागणी एवढीच आहे का मुलगी माझ्यासोबत यायचं म्हणते, तिला माझ्यासोबत सोडा. तिला ते बळजबरी करताय. मुलगी आज ती म्हणते की आज मी मरून जाईल. आणि माझी पण अवस्था अशी का मी जर जळगावमध्ये गेलो, मी जर काही गुन्हा दाखल केला तर तो गुन्हा दाखल होणार नाही, कारण की तिचे भाऊ, तिचे सगळे नातेवाईक मला मारायला बघताय. आणि ते मला बोलले, तू जळगावमध्ये जर दिसला तुला आम्ही मारून टाकू म्हणे.
गुन्हा दाखल करत नाही.
त्यांनी माझ्यावर एक गुन्हा दाखल केला आहे खोटा, की मी पोरगीला बळजबरी केली. मी असं काहीच केलं नाही, आमच्या सहमतीने झालेलं आहे सगळं काही. आमचं लग्न पण आमच्या दोघांच्या सहमतीनेच झालेलं आहे. तर माझी एकच विनंती आहे, मुलगी माझ्यासोबत यायचं म्हणते आहे, मला
कोर्टापुढं उभं करून आम्हाला विचारणार.
कोर्टापुढं आम्हाला उभं करा. तिची सहमती असेल, माझी पण सहमती असेल, आम्हाला सुखरूप फक्त घरी सोडा.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.